नंदिनी म्हणते की ठीक आहे. आता नंदिनी इथे म्हणजे काही गोष्टी तिला महत्त्वाच्या बोलायच्या असतात की मला तुम्हाला एक गोष्ट अजून महत्त्वाची बोलायची पण आहे. मग आता त्या दोघांचं बोलणं चालू असतं, पण तिथे आता बाहेर रम्या आलेली असते. रम्या त्या दोघांचं चोरून बोलणं ऐकत असते की हे काय बोलत आहे. तिला ते बघायचं असतं की नक्की हे कशाबद्दल बोलत आहे आणि म्हणून तिला पुन्हा आता खिडकीच्या बाहेर ऐकत असते. आणि त्यावेळेला आता रम्याला पूर्णपणे आता तिला वाटत असतं की आज माझं आणि पार्थचंच लग्न होणार आहे, कारण इकडे वसूने तिला सांगितलं की तू कोणत्याच प्रकारची टेन्शन काळजी करू नकोस, कोणतंच टेन्शन घेऊ नकोस, कारण मी सगळी सेटिंग लावलेली आहे आणि आज पार्थबरोबर नंदिनीचं नाही तर तुझं लग्न होणार आहे रम्या. त्यामुळे तिने आता अशी ज्वेलरी सगळं असं लाचा वगैरे इतका असं नवरीसारखा मेकअप व्हायला पाहिजे अशा प्रकारे तिची तयारी चालू असते रम्याची, की जेणेकरून जेव्हा माझी आई नंदिनीचं लग्न मोडेल किंवा नंदिनी इथून गायब होईल त्याच वेळेला मी तिथे जाऊन बसेल आणि नंदिनीच्या जागेवरती मी बसल्यामुळे पार्थची बायको म्हणून मला सगळेजण स्वीकारतील असं स्वप्न पाहायला लागली ती रम्या. तर त्यांचा प्लॅन असा ठरला आहे. वसूने आता इथे जरा बाजूला आली आहे ती आणि तिने आता फोन लावला आहे दीपकला आणि दीपकला तिने हाताशी धरले, कारण दीपकचं सुद्धा नंदिनीवर खूप प्रेम आहे. म्हणून आता असा त्यांचा प्लॅन ठरला आहे की दीपक, मी तुला जे सांगते ते करायचं, उद्या तू इथं यायचं, तुझ्या एका मित्राला पण घेऊन ये, तुम्ही दोघांनी त्या नंदिनीला किडनॅप करून इथून गायब करायचं आणि मग त्याच वेळेला इथे खूप चर्चा होईल, सगळेजण नंदिनीबद्दल काहीही बोलायला लागतील. त्याच वेळेला मुहूर्त टळू नये म्हणून तिथे रम्याला बसवलं जाईल, कारण मग इतके नातेवाईक इतक्या सगळ्यांसमोर अपमान होण्यापेक्षा तिथल्या तिथेच असं व्हायला पाहिजे. पण दीपक, तुला एक काम अगोदर करायचं आहे, ते म्हणजे नंदिनीला गायब करायचं. एकदा मुहूर्त जेव्हा गुरुजी म्हणतील की आता मुहूर्त जवळ आला आहे त्याच वेळेला तिला गायब करायचं, अचानक व्हायला पाहिजे ह्या गोष्टी, त्यामुळे आपल्याला तिथे रम्याला बसवता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंदिनीला जेव्हा किडनॅप करून तू घेऊन जाशील तेव्हा तिकडे तू सुद्धा नंदिनीबरोबर लग्न करून घ्यायचंस, कारण हीच संधी आहे तुला नंदिनीबरोबर लग्न करण्याची आणि इकडे रम्याला पार्थबरोबर लग्न करण्याची, त्यामुळे ही संधी सोडायची नाही आपण. तर आता काव्याला पण पार्थच्या घरचे म्हणताय की नंदिनीची बहीण पण किती छान आहे ना, स्वभाव पण किती भारी आहे तिचा, आपल्याला जीवाचं लग्न आता आपण लवकर उरकून टाकूया, वाटलंच ना तर आपण बघूयात काव्यालाच विचारून. तर पुढे आता नंदिनीचे मामा आणि मामी हे गप्पा मारत असतात पार्थच्या आईवडिलांशी, तेव्हा आता त्यांची पण मुलगी असते आणि म्हणून आता ती जीवाकडे पाहत असते. मग आता यांना असं वाटतं की तुमच्या पण मुलीचं लग्न करायचं आहे का, मग आमच्याही मुलाचं लग्न करायचं असं ते एकमेकांना सांगत असतात. तेव्हा आता नंदिनीचे मामा म्हणतात की हो, आम्ही पण स्थळं पाहायला सुरुवात केली आहे, असलंच आमच्याप्रमाणे तर आम्ही उरकून टाकणार आहोत. मग पुढे आता इकडे जीवा आणि मोहिनी हे दोघंजण गप्पा मारत बसलेले असतात आणि काव्या खिडकीमधून त्यांची गंमत पाहत असते, लपून लपून बघत असते ती. तर आता असं चालू असतानाच नेमकं आता मोहिनी असं जीवाला म्हणते की काय रे जीवा, खूप एक्साइटमेंट आहे वाटतं तुला पार्थच्या लग्नाची, का रे? मग आता काळजी करू नकोस, पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालं की मग तुझा नंबर, तुझं पण लग्न आम्ही लवकर उरकून टाकणार आहोत, आता बघ मुलगी बघायला सुरुवात करणार आहे मी. मग आता जीवा म्हणतो की आई तुला कशी मुलगी हवी का, मला पण सांग ना जरा. तेव्हा मोहिनी म्हणते की अरे कशी म्हणजे तू खूपच असा हे आहेस ना, तुझे उपक्रम पाहून मला असं वाटतं की तुला ना एकदम अशी चिडणारी आणि स्ट्रिक्ट मुलगी पाहिजे नंदिनीसारखीच. तेव्हा जीवा म्हणतो नंदिनीसारखी मुलगी मला? मोहिनी म्हणते हो, तीच तुला लाईनवर आणेल, तुझे काही पराक्रम उपद्व्याप करतोस ना त्याच्यासाठी तुला तशीच मुलगी हवी आहे. लगेच जीवा म्हणतो काय आई, मला असं वाटलं होतं की तू माझ्यासाठी एकदम चांगली मुलगी निवडशील. नंदिनी कशी का गोडा मसाला आहे ना, मला कशी अशी सणसणीत तडक्यावाली हिरवी मिरची पाहिजे होती, कडक एकदम. तेव्हा मोहिनी म्हणते अरे बापरे, अशी चॉईस आहे का तुझी, मग तर कठीण आहे आम्हाला मुलगी शोधणं. जीवा म्हणतो की अगं आई सांग पहिले माझं लग्न कधी करणार आहे, मग मी तयार आहे, तुला जास्त टेन्शन नाही घ्यावं लागणार. मग आता मोहिनी म्हणते की नक्की काय म्हणायचं रे तुला? जीवा म्हणतो काय नाही गाई. तितक्यात आता तिथे पिऊ येते आणि म्हणते की बाहेर तुम्हाला बोलवलं आहे, चला पटकन. तेव्हा आता मोहिनी बाहेर निघून जाते. तर इकडे काव्या लगेच जीवाकडे येते आणि म्हणते की काय रे, तुझी आई काय म्हणत होती, मी सगळं ऐकलंय. तेव्हा जीवा म्हणतो बघ ना, तुझ्या बहिणीचं कौतुक करत होते आणि मला म्हणते की तुला नंदिनीसारखी बायको पाहिजे, मी वेडा आहे का त्या गोडा मसाल्यासारखं? तर म्हणतो माझ्या बहिणीला असं बोलतोस? काव्या म्हणत असते. तर जीवा म्हणतो नाही गं, ती गोडा मसालाच आहे आणि तू तिखट मिरची. काव्या म्हणते शांत बस. मग त्यानंतर पुढे आता इकडे रम्या पूर्ण असा मेकअप करून एकदम अशी सजलेली असते आणि आरशात बघून म्हणत असते की आज माझा पार्थ माझा होणार आहे. आणि एक लिपस्टिक असते तिच्या हातामध्ये, आता काचेवर तिने नाव काढलेलं आहे, रम्या लव आणि पार्थ असं लिहिलेलं असतं आणि त्या नावाकडे बघून ती खूप खुश होते आणि म्हणते की माझं स्वप्न आज पूर्ण होणार आहे माझ्या आईमुळे. तितक्यात वसू येते आणि म्हणते की अगं रम्या, हे काय इतका मेकअप, अगं तू नवरी नाही आहेस, हे सगळं वेळेवर करायचं आपल्याला, तुला जर असं कोणी पाहिलं तर सगळ्यांना संशय नाही का येणार? अगोदरच मी सगळ्यांची दिशाभूल केली आहे आणि मी असं दाखवलं आहे की पार्थ आणि नंदिनीच्या लग्नाला मी तयार झाली आहे, पण तुझा मेकअप बघून त्यांना काही संशय आला तर मग आपल्यावर कोणीही वॉच ठेवेल, मग तूच सांग हे असं होणार आहे का पुढे? तुला कळतं का गं रम्या काही, कशाला इतका मेकअप केलेस तू? तेव्हा असं म्हटल्यावरती रम्या म्हणते की अगं आई, तूच मला स्वप्न दाखवतेस आणि मग ते पूर्णच होणार आहे, तर मग मी कशाला घाबरू? आणि असंही आपल्या घरातलं लग्न आहे ना, मग केलं तर कोणाला कळणार आहे? तरीसुद्धा आता वसुंधराला ते पटत नाही. वसुंधरा म्हणते की अगोदर ती वेणी व्यवस्थित कर आणि ती ओढणी कशाला घेतली आहेस डोक्यावर, ती काढ, असं नवरीसारखा मेकअप करू नकोस, बाकी सिम्पल असू देत. म्हणून आता लगेच ओढणी साईडला करत रम्या म्हणते की ठीक आहे. मग आता रम्या त्या हॉलच्या बाहेर उभी असते आणि तिला खूप आस लागलेली असते चुटपुट की आतमध्ये काय चालू असेल, नक्की आता मंगलाष्टकं तर नसतील ना चालू, काही विधी तर नसतील ना पार पडले, कारण आता ते इकडे ती दीपकची वाट पाहत असते. सगळेजण हॉलवर जमा झालेले असतात आणि आता नंदिनी आणि पार्थच्या म्हणजे कार्यक्रमाला सुरुवातच होणार असते. त्यावेळेला बरेच पाहुणे आलेले असतात, त्यांची वाट पाहत इकडे आता दोन लहान मुलं खेळत असतात. तर मनू नावाची एक मुलगी असते, ती आता खेळता खेळता तिचा फुगा एका वायरला टच होतो. तिथे ती घ्यायला जाते तेव्हा तिला शॉर्ट सर्किटमुळे करंट लागतो. आता ती मनू बेशुद्ध होते आणि सगळेजण धावतच येतात. पार्थच्या घरचे, त्यांचे नातेवाईक सगळेजण येऊन बघायला लागतात. मनूला उठवण्याचा खूप प्रयत्न पण करत असतात, मात्र मनू उठत नाही. मनूची आई जोरोजोरात रडायला लागते. तेव्हा आता सगळेजण नातेवाईक तिथे येतात आणि म्हणतात की हे काय शुभ मुहूर्तामध्ये हा काय अपशकून झाला आहे, हा अपशकूनच म्हणावा लागेल ना, अजून तर कार्यक्रमाला सुरुवात पण नाही झाली आणि त्या मुलीचा जीव जायची वेळ आली इथे. तेव्हा आता मनूला लगेच जीवा पुढे होतो आणि म्हणतो की असं काही म्हणू नका, अपशकून वगैरे काही नाही, लहान मुलं असेच कानाकोपऱ्यात खेळतात ना, मग चुकून झालं असेल आणि हा हॉल आहे, आपलं घर नाही, त्यामुळे चला पटकन. आता जीवा लगेच त्या मनूला उचलतो आणि तिकडे घेऊन जायला लागतो हॉस्पिटलमध्ये. मनूची आई पण जायला लागते. तर आता चुकून इकडे सगळेजण बडबड करत असतात की असं कसं होऊ शकतं, आम्हाला खूप भीती वाटते, शॉर्ट सर्किटमुळे त्या मुलीचा काही बरा वाईट झाला तर. तर आता पुढे काव्या ही बघत असते, जीवा त्या मुलीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात असतो आणि काव्याचं चुकून आता तिच्या हाताकडे लक्ष जातं, तर जीवाचा फोन हा काव्याकडेच असतो आणि त्यामुळे ती खूप घाबरलेली असते. कारण आता जीवाला कोणी फोन करेल तर फोन उचलणार कोण याचं तिला टेन्शन आलेलं असतं की आता मी काय करू. ती खूप घाबरली आहे कारण सगळेजण समोरच आहे आणि त्यात तिचा जीवाचा फोन तिच्या हातामध्ये आला आहे. तर आता दोघंजणं रूममध्ये अगोदर भेटलेले असतात, त्यांचं बरंच रोमॅन्टिक बोलणं आणि फोटोशूट वगैरे सगळं काही त्याने फोनमध्ये घेतलेलं असतं आणि त्यामुळे तिला असं वाटतं की जर आज मला कोणी पकडलं, जीवाचा फोन माझ्याकडे कसा काय आला, तर मग मी काय सांगणार, या फोनमध्ये तर बऱ्याच आमच्या गोष्टी पण आहेत, त्यामुळे ती जरा घाबरली आहे. तर पुढे आता इकडे नंदिनी तयारी करत असते आणि नंदिनीची आई तिला म्हणत असते की नंदिनी अगं आज आपण दोघी वेगळे होणार आहोत, मला ना खूप असं धास्तावल्यासारखं होते, माझी लेक आज घर सोडून जाणार, हे घर आम्हाला खायला उठेल. नंदिनी म्हणते की आई कशाला काळजी करतेस, मी लग्न झालं म्हणजे तुला विसरून जाणार आहे का, मी येईलच ना पुन्हा पुन्हा, नको काळजी करूस. मग आता ती म्हणत असते की मी गेली म्हणून काय झालं, अजून दोन बहिणी आहेत माझ्या तुला बघायला, त्यामुळे असं विचार नाही करायचा आई, आणि मला वाटेल तेव्हा मी भेटायला येईल, मला कोणी नाही अडवणार, मला जे करायचे तेच मी करणार. तर आता अशी व्यवस्थित तयारी झालेली असते प्रेक्षकांना, सगळ्या प्रकारे छान असतं तयार होऊन. पण त्या मनूच्या त्या शॉकमुळे आता सगळ्यांना अशी चिंता वाटायला लागते की असं कसं अपशकुन होऊ शकतो. तेव्हा आता विक्रम आणि मोहिनी वसुंधराला भेटतात. तिला मान द्यायचं यांनी ठरवलेलं असतं, कारण ती बहीण आहे ह्या घरातील आणि पार्थची आत्या आहे म्हटल्यावर तिला मानपान द्यायला लागेल असं म्हणून आता ते तिच्याबरोबर बोलत असतात की मग सगळं व्यवस्थित झालं आहे ना, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही आम्ही, तुमचं झालं आहे ना व्यवस्थित, असं सगळं विचारपूस करतात. तेव्हा आता मुद्दामूनच मोहिनी आता म्हणत असते की बघा आता पार्थचं आणि नंदिनीचं आज लग्न असं थाटामाटात आपण पार पाडूयात आणि मग त्यानंतर लगेच आता जीवाच्या पण लग्नाकडे वळूया, तुम्हीही रम्याचं लग्न करून टाका, म्हणजे आपली चिंताच मिटून जाईल, एक एक लग्न आपण करत राहू, असे आता मुलं वयात आलेलीच आहेत ना, मग अजून उशीर नाही करायचा. त्यावर वसुंधरा म्हणते की हो, आणि मनातल्या मनात म्हणत असते की हो तोच प्लॅन आहे माझा आणि मी रम्याचं लग्न आज आणि माझ्याच माझ्याच मुलीच्या आवडीच्या मुलाबरोबर करेल, तो म्हणजे पार्थ. तुम्ही बघतच राहा. तुम्हाला काय वाटलं मी तयार झाली ह्या लग्नाला? ते शक्य नाही आहे. मी फक्त तुमच्याकडे बघून हो म्हटली आहे, कारण मला जे करायचं आहे तेच मी करणार. रम्याचं लग्न हे पार्थबरोबरच करणार असं मनातल्या मनात ती म्हणत असते. तेव्हा मोहिनी म्हणते की बोला ना, काय झालं? तर म्हणते वसुंधरा की झालं काही नाही, फक्त वाट बघायची आता त्या वेळेची, असं टोमणे मारत असते. पण यांना काही कळत नाही मोहिनी आणि विक्रमला. तर विक्रम आता मोहिनीला म्हणत असतो की बघ ना गं, वसू किती बदलली ना, तिला आता खरं खरं समजलं आहे की पार्थचं नंदिनीवरच प्रेम आहे आणि म्हणून ती लग्नाला तयार झाली. तेव्हा आता तिच्या मनात कुठल्याही प्रकारचा राग नाही याचा तरी आपल्याला संशय राहिला नाही. आता ते बोलत असतात. तर पुढे काव्या आता त्या फोन सारखी त्या फोनकडेच बघत असते, कारण तिला ती भीती भरलेली असते आणि त्यामुळे तिचं कशातच लक्ष लागत नसतं. आणि इकडे नंदिनी, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण तिची आई तिला म्हणत असते की आज तू घर सोडून जाणार नंदिनी, मला ना खूपच असं भीती वाटायला लागली, कारण आता मला हे या लग्नामध्ये उभं राहायला खूप कठीण जाणार आहे. तू ज्या प्रकारे जबाबदारी सांभाळायची त्या प्रकारे काव्य आणि शर्वरी नाही आहे ना, मला तुझी खूप आठवण येईल का नंदिनी. तेव्हा नंदिनीच्या पण डोळ्यात पाणी आलेलं असतं. आता तिला कोणीतरी फोन केला हॉलमधून आणि म्हणतंय की इकडे जरा प्रॉब्लेम झाला आहे, एक अपशकून झाला आहे. तेव्हा तिलाही मोठा धक्काच बसतो. ते आता विचार करते की हे लग्न ठरल्यापासून काही ना काही गोष्टी घडतच आहेत, हे काय चाललं आहे आणि माझा पण जीव इतका का घाबरला आहे, मला कसली भीती वाटते, काय होणार आहे असं ते आता तिच्या आईला म्हणायला लागते की अगं आई, मला ना असं दडपण आल्यासारखं का होते. तेव्हा नंदिनीची आई म्हणते अगं तू नवरी आहेस, नवरीला दडपण येणारच ना, इतके सगळ्या लोकांसमोर लग्न होत असतं आपलं, म्हणून थोडंसं वाईट वाटतं आणि पहिल्यांदा अशा गोष्टी घडतात, त्यामुळे आपल्याला अनुभव नसतो ना, त्यामुळे असं होतं भीती वाटल्यासारखं. पण नंदिनी म्हणते की नाही काही, माझं असं जीव हुरहुर करायला लागलं आहे, म्हणजे असं लग्न ठरल्यावरती जे एक्साइटमेंट जो आनंद असतो ना तसं मला वाटत नाही. तर वसूने आता फोन केला आणि वसू म्हणते की दीपक रेडी आहेस ना तू, इथे यायचं, नंदिनीला किडनॅप करायचं, तिला इथून गायब करायचं. तेव्हा आता नंदिनी मस्त अशी सजून तिच्या रूममध्ये बसलेली असते. दीपक त्याच्या मित्राबरोबर मागून येतो आणि लगेच नंदिनीला ते उचलतात, तिला बेशुद्ध करतात आणि त्यानंतर एका चटईमध्ये तिला गुंडाळून सगळ्या पाहुण्यांसमोर घेऊन जातात. मात्र कोणालाही त्याचा तपासही लागत नाही, कारण कोणालाही असंच वाटतं की हे लोक इथे काम करतायत आणि ती चटई घेऊन चाललेले आहेत. पण त्या चटईच्या आतमध्ये नंदिनीला ते घेऊन जात असतात. आणि त्याचवेळी नंदिनीची आई म्हणते की काव्य अगं नंदिनी एकटीच काय करते रूममध्ये, तिची तर तयारी झाली आहे ना, जा बरं बघून घे. तेव्हा आता काव्य रूममध्ये येते तर म्हणते की ताई कुठे आहे ताई तू, ताई तर रूममध्ये नाही आहे. म्हणून आता ती बाहेर येते आणि नंदिनीच्या आईला म्हणते की अगं आई, ताई आपली रूममध्ये नाही आहे, कुठे गेली ताई? तेव्हा तर त्यांना मोठा शॉकच बसतो. ते म्हणतात की काय, नंदिनी रूममध्ये नाही आहे. तेव्हा आता सगळीकडे चर्चा व्हायला लागते आणि नंदिनी गायब झाल्याचं सगळीकडे अफवा पसरवली जाते आणि त्यामुळे नंदिनी लग्नातून पळून गेली असा सगळेजण अर्थ काढतात. त्यामुळे आता खूप मोठा धक्का बसला आहे प्रेक्षकांनो. आता पुढे काय होणार, नंदिनी सापडणार का की मग इकडे आता जी का म्हणजे काव्याबरोबर पारचं लग्न होणार, हेच आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. पण तुम्हाला त्या अगोदर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.